नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Suraj Madane या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज घरचं जरा साफसफाई, जरा आवरावरी करून घ्यायचं चाललेला आहे. सोनू बघू शकताय तुम्ही, आत चाललेला आहे. तिचं कोबा वगैरे पुसायचा, फॅन लावलेला आहे, पाण्यात धुवून घेतलाय. मी काय आपलं दरवेळेस रोजचंच आहे आपलं, पाणी वगैरे मारले आत्ता, आता पाणी मारलंय म्हटलं सारवण वगैरे घ्यायचं आहे. थोड्या वेळात शान वगैरे आणायला जाणार आहे. हाय कर की चॅनलला आपल्या रील स्टार Sonu Suraj Madane. तर मित्रांनो, आज मी बी जरा सुट्टी होतो, म्हटलं सारवण वगैरे आता हे घेणार आहे म्हटलं जरा वस्तीला बी जरा मदत करतो की आज शान वगैरे आणून देतो. मग ही शेण काला करून ही तिथं सारवण बिरवण काढणार आहे. एवढंच आहे बघा टप्पा, थोडंसं सारवायचं आहे ना, एवढाच मित्रांनो प्लांट आपल्याला सारवायचा आहे.
जेवत्या.
जा का शानाला? चल की मग आता.
गाडी शिकायची आहे मला.
गाडी शिकायला पहिले शान आणायचा. चल.
गाडी शिकायची.
इथं अंगणात सारवायचं आहे ना, चल चल लवकर ये.
गाडी शिकवणार आहे का मग? सारवणार नाही तर नाही, मी सारवणार.
हा.
गाडी शिकवा मला.
आधी चल बाय, ऊन लागतंय इथं.
नाही, मी सारवणार मग मी. गाडी शिकवत असलं तर.
ऊन किती लागते, चल. सांगतोय मगाच्या ना काय उशीर झाला आधीच. रस्ता बघा मित्रांनो, नवीनच केला, अजून त्याला डांबरे बिंबरे होयाचा.
हा आमच्या गावचा रस्ता.
आमची म्हैस बघायची का म्हैस? मुडचिल मुडचिल, गप चाल.
ए, शेण नाही घातली म्हशीनं.
ही म्हस आहे इथं. हो, घे घे.
या ये या हो युवा.
घ्या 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 घ्या.
या ना इकडे हा.
रेडा बघते तुझ्याकडे अगं.
लात घाली नंतर बरं झालं हा.
रेडाक बघतोय माझ्या रेडाकाला मुजरू का? ये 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 बाबा ये. हो हो, काय बाबा?
अहो, लग्न करून काय असलं काढायसाठी आणलाय का मला शीन?
हो, हे बी आहे मसाय, दाराला बी बसायला लागतंय.
गी.
इकडं आहे दोन आहे त्या.
या ना ಹಂಗ್ಯಾಕ್ ಮಾಡಿದಿ ಯಾಕ?
ही ना.
ಏನು ಇಲ್ಲ.
याक.
ಊಟ ಮಾಡಿದಿ?
मारदी मारदी.
ಮಾಡ್ದಿ?
मारदिला.
ಮಾಡಿದಿಲ್ಲ.
चांगलं बस झालं, चांगलं चांगलंच घे, आपल्याला लागणार आहे ते. हो, इकडे पाठीमागं बी आहे. हा हा हा, हो ते दगडा. अगं इकडे इकडे बघ, येत आहे, आहे का?
मस्त तुला आता घालील बाबा.
नाही की ग. आपली म्हस तुला माहित आहे का? आपली म्हस फेमस झालेली आहे. हा हा, माझ्या मिनी ब्लॉग मध्ये का नाही आपली ही म्हस आहे. इकडे बघा, कोण बघतोय रे?
ए चला, ए चला.
चल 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 चल.
गाईचं बघ जाते तिथं, बघ तिथं.
गायचं बे आहे, गायचं तर लय भारी असतं. तक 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 नाचत निघाला आहे. चल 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 चल. पत्रा काय लागला म्हणजे काय करायचं? हे बघू शकता आपली गाडी फोर व्हीलर स्वतः. आणि मग महत्वाच तुम्हाला दाखवत बघा आपल्या पोलीस मॅडम कॅनल मध्ये. मित्रांनो, चला आवरूया मस्त पैकी. हिला जर काय पाणी बिणी दिले आणून, एक पाणी घ्या. चला, कशात चालवणार?
तुम्ही पाणी द्या फक्त हाताने.
हो की, बारडीत शेण असं हे करणार आहे ना मग?
कळशी आणि मग द्या.
ओके, घ्या कळश.
हे बारडी आणि मग द्या मग.
हे आता मग मग
बारडी मग आणि पाणी.
हाय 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 हाय, मग आहे. मस्त फिरायचंच आहे. किस्त पाहिजे बाया पाणी. पाणी बघा, पाणी किती पाहिजे मॅडम? बास बीस म्हणून लय सगळं पाणीच करते. मग विस्मय घालता.
अजून काढायचं नाही.
बघू बरं आता, चल आवर.
काय आव लग्न करून असलं काय काय शेण आणि हे करत आणलंय होय मला तुम्ही.
उलट ठेव, उलट ठेव. हा परत डोक्यात बिक्यात आलं की परत आणि म्हणायचं लागलं हे झालंय.
असू दे, चपाती करू का हिची तुम्हाला एक नंबर मध्ये खाचीला की? हा
असू दे आता, खायचं तर काय आता. तवर मी इथली दगड काढू का?
हम्म.
खुरपान.
तुम्हाला आवडत नाही सारवलेलं.
या काढला एक दगड. ऐकू हे नाही बाया निघत. बगीचा आहे आपला छोटासा, आहे का नाही का? लिंबू बाबा झाड आपलं तिथं आहे म्हणल्यावर लिंबू तर एवढं राहते ते ना, काय बोलू नका. होय का?
पडलेली झाड
हे जर रोप आलं होतं ना ग कुठं?
आलती.
हा तुळशीत, तिकडल्या तुळशीत आहे. तर मित्रांनो आपल्या घरची बी झाडं आहे ती बरं का, बरेचशी झाडं अशी आहे ती उगवली ती. हो का ही एक आहे, हो का ही, हा ही छोटीशी. ह्यातले ब्या मुंग्या खाते त्या आणि ब्या ब्या खाली राहते, त्यामुळं झाड लगेच येते. तुळशीत झाड आहे बघू शकताय. आपलं राहिलेलं काम घेऊया करून. आता होय ग, हे दगडान दगडान जाम धरले, राहू दे कायला काढायचं.
राहू दे.
हे
चांगलं घे असं.
हाय काय म्हणत्या
शेण
चांगलं घे.
काय पुरा.
शान वाळत नाही, वडायचं सगळं चांगलं शान. हे एकसारखं साळू त्यानं
ही दगड लय झालेत आता. मध्ये ते पडलेलं नाही.
आय? होय ग, खुरप व्हायचं बघ बघ
अरे ती ही गोंधणी आहे, गोंधळ.
काय कसं आहे मित्रांनो, गावात काढाय.
किती
अगं अडचण, अगं काल साप निघाला होता, काम होत तुम्ही, मला माहितच नव्हतं काल साप निघाला ते.
साफ आहे ते.
काय विचार की काल मारलाय का नाही साप?
मारलाय तर काल.
हा हो, तर दारात निघाला होता हे नाही ग?
हो निघल्याला. हा म्हणून मारून टाकलं.
पप्पानं मारलाय बाया साप, काय करायचं, एवढा ढेग लावला इथं.
झालं का?
हम्म. ते काय लोटल्यावर वरच निघतं.
हे बी एवढं बाहेर झालं.
हे काढ की.
नाही ना घेणार ग. हे बघ आता.
हम्म.
निघलं.
ते काय बघा बारकं हे.
तसं लय हाया इकडे बघ की, हाय का?
तिथलं नाही, इथलं एवढं.
कुठलं तिथे एवढं कशाला हे सरवायचं अडचण टाकतो की हे कॅनल मध्ये. काय र पतंग जाते का? हा, तर मित्रांनो कोण कोण असं लहानपणी पतंग उडवायचं कमेंट करून सांगा. मला माहित आहे सर्वजणच लहानपणी पतंग गोट्या खेळायचे. हे आपलं लिंबू झाड आहे.
हे आपल्या दारात आमच्या इथं व्याज केलंय म्हणा.
हो हो, पोरगी माझी आली. काय ग सोनी का, सोनी काकीने काय केले?
बाई.
हा काव तिला लवकर काव.
घरातलं जर असं सारवायचं असतं तर,
काय म्हणते बघा मित्रांनो, काय म्हणते आई बोल.
घरातलं जर असं सारवायचं असतं तर सगळं काढतीये का?
मग काय आता बघितलं ना, अजून आणलं जाऊन.
हागू दे आता तू धु.
<laughs> नाही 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 हागली आता.
हागले असली.
ही बघ म्हशी हागलेली, आता आपण इथं आणून सरवून घेतलं.
मगाशी पण तुम्ही गेला की त्याला हागायला की हिला हागायला आलं. वाय तुम्ही होती की गुंडा.
पाण्याची बारडी आणा इकडं.
होय होय मॅडम, पाणी देतो ना. ही आपली इमर्जन्सी चूल आहे, हे नाही का?
हो,
इमर्जन्सी
एमर्जन्सी चूल आहे.
आहे का ना?
मी संस्कारी आहे लय.
संस्कारी म्हणणारे असे किती ह्या गोवात खेळत बसले त्या म्हशीच्या.
<laughs> संस्कार काय काय संस्कार.
संस्कारी तुळस इकडे तर लय भारी फुल आहे का, लाल लाल फुल आहे.
रंग तेवढा दारातला काढा गोपाळावानी. हे असं सफाई त्या बारडीपर्यंत होईल का नाही?
होणार की ग आता हे ना बघ की.
टाकी तिथं मग.
आई घातली. हे काय केलंय साऊ?
अगं काय डबरा, मग तुला मी काय म्हणलं, खडं आता त्यात भरलं पाहिजे,
बुजवून घ्यायचं आव.
खडं भरलं पाहिजे. हा
लोक इकडं बघ,
धर पाया.
असं दगड लावायचं आणि त्यात भरून घ्यायचं.
अगं आहे थांब जरा, डोक्यात माझ्या प्लॅनिंग आहे सगळं. आता लय लय काय काय माझ्या आहे.
बस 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 क्या हो.
बस का तर मित्रांनो, कसं आहे, आज बायकोनं पहिल्यांदाच सारवून घेतलेला आहे. लय ऊन लागतंय, उन्हात सगळ्या चालू आहे आपलं काम. शेण बिन आणलं, आता सारवून घेतलंय.
राहिलं तर आमचं कसं
काय म्हणते बघा.
खुरपा बाबा तेवढं सरळ ठेव खुरप.
कुठं आहे? हा, हाय का, की तुमचं घरपोच येतं की शेणात भरलंय लागा. हा, पाणी होत का? देऊ का आता त्यांचं त्यांना?
हो, द्या ना.
रानात.
चालेल काय तुम्ही?
कसलं म्हणजे काय आता, काय त्यात काय?
दगड लावलं की पाणी सकडी यायचं नाही.
इधर अगं, विषय काय झालाय माहित आहे का तुला? हा, काय झालंय तुला माहित आहे का? ही जी पाणी आहे का नाही, ही ह्या साईडनं घाण पाणी जाते, वेस्ट पाणी इकडं घाण पाणी जातंय. बघा मित्रांनो, हिला खोटंच वाटतंय. इकडनं जाणार आहे ही घाण पाणी आणि इकडं आपण तेवढंच आपलं सारवलंय. चुकीचं काय चाललंय तेव्हा? हो, इकडं आलं पाणी, मग पाणी ओतून मग म्हणलं होतं.
येऊ दे, सारवल्यासारखंच होतं की, राहू दे की, येऊ दे, वाटतंय की.
वाळतंय तर वाळत जाऊ का काय? असं ते चांगलंच आहे, त्यात काय वाईट नाही, नाही राहतंय तरी आपलं पाणी. तर मित्रांनो, कसं आहे, आहे का नाही मस्त? कशाचं मस्त, ऊन लागतंय म्हणून मगाच्यानं येतोय आपला आडाला, सावलीला येतोय. आणि आपली ही new member, finally new member, finally नाही, फॅमिली न्यू मेंबर. नवीन गाडी घेतलेली आहे, ती तिकडे लावल्या सावलीला. तर मित्रांनो,
आणि आणि एक लवकरच न्यू मेंबर घेणार आहे. लवकरच.
घ्यायची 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 बाया, घ्यायची. तुला गाडी घ्यायची आहे ना, घे. कसं असतं माहिती का, सांगून काय होत नाही का.
लवकरच आयफोन सगळ्यांनी सांगून घेतला. झालं का बा?
बस की आता.
बारडी काढा की तिथनं. उचला वाईस बारडी.
बस करणार आहे ना आता, झालं की आता, काय राहिलंय त्यात? <laughs> बघा काय रे लागा, हा का का हाय का, हाय का?
असू दे की, राहिलेलं काय टाकून द्यायचं आहे.
झाले एकदाच, हिनं केलं सगळं फायनली जा.
काय लगा पहिल्यांदाच आहे.
आलो गाडी घेऊन आता. तर मित्रांनो, हे व्हिडिओ इथंच थांबवतो आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.